स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका सहकुटुंब सहपरिवारने गेल्या वर्षी प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यामुळे आता या मालिकेतील कलाकार नवनवीन चित्रपट आणि मालिकांमध्ये पाहायला मिळत आहेत. सहकुटुंब सहपरिवार मालिकेतील वैभव म्हणजेच अभिनेता अमय बर्वे सध्या सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत ईशान हे पात्र साकारत आहे. तर अवनी म्हणजेच अभिनेत्री साक्षी गांधी नवी जन्मेन मी या मालिकेत दिसत आहे. तसेच सरुवहिनी म्हणजेच अभिनेत्री नंदिता पाटकर नवीन चित्रपट आणि नाटकातून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. नुकतंच नंदिता पाटकर हिचा पंचक हा सिनेमा रिलीज झाला आहे. आता अंजली देखील स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेत पाहायला मिळणार आहे. सहकुटुंब सहपरिवार मालिकेत अंजली हे पात्र अभिनेत्री Komal Kumbhar उत्तमरित्या साकारत होती. सहकुटुंब सहपरिवार मालिकेतील चाहता वर्ग देखील वाढला होता. त्यामुळे कोमलला पुन्हा नव्या भूमिकेत पाहण्यासाठी तिचे चाहते देखील उत्सुक होते. आता कोमल अबोली या मालिकेत झळकणार आहे. या मालिकेत अभिनेत्री मनवाच्या भूमिकेत Komal Kumbhar पाहायला मिळणार आहे. अबोली मालिकेतील मनवा ही भूमिका कोण साकारणार याची उत्कंठा प्रेक्षकांना होती. अखेर मनवा ही भूमिका Komal Kumbhar साकारणार आहे हे समोर आले आहे. मनवा ही मालिकेतील खूप महत्त्वाची भूमिका आहे. गेल्या कित्येक दिवसापासून मनवाचा अबोली शोध घेत आहे. तिचा शिंदे कुटुंबाशी आणि बहुरूप्यांशी काहीतरी संबंध आहे. हे सगळं आता मनवाच्या एंट्रीमुळे उघडकीस येणार आहे. अभिनेत्री Komal Kumbharच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिची सहकुटुंब सहपरिवार ही पहिलीच मालिका होती. तिची ही मालिका चांगलीच गाजली होती. 2.5 वर्ष सहकुटुंब सहपरिवार या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य केले होते. 1000 भागांचा टप्पा पूर्ण करून या मालिकेने गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. तर अभिनेत्री Komal Kumbhar तुम्हाला आवडते का? तिचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. मालिका विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.